नमस्कार, आजची 6 जूनची अत्यंत महत्त्वाची बातमी हाती येते आहे आणि आज होणाऱ्या संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावण बाळ निराधार योजनेच्या पेन्शन वाटपामध्ये मोठी बदल करण्यात आलेले आहेत. अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. हे बदल जे आहे तर ते माजी राज्यमंत्री बच्चू भाऊ कडू यांचं आंदोलन देखील चालू आहे. तसेच आताच नुकतेच काल जे आहे तर ते मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेला देखील पैसे वितरित झाले आहे. आता दिव्यांगांकडून जे आहे तर ते सरकारला वारंवार प्रश्न विचारले जात आहेत की संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावण बाळ निराधार योजना या योजनेच्या लाभार्थ्यांना लाभ कधी मिळणार आहे. अत्यंत महत्त्वाची माहिती आपण घेऊन आलेलो आहोत. आज कोणत्या लाभार्थ्यांना लाभ मिळणार आहे, तसेच आज सरकारने पैसे टाकलेले आहेत का, जर ते टाकले नाही तर का टाकले नाही, त्याचबद्दल याबद्दल देवेंद्रजी फडणवीस यांनी काय सांगितलेलं आहे ते देखील आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला जे आहे तर ते पैसे कधी मिळेल याविषयीची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेता येईल. तर बघा, दिव्यांगांना विनाअट घरकुल योजना जी आहे तर ती लागू करण्यात आलेली आहे आणि याविषयीची माहिती मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी जी आहे तर ती बच्चूभाऊ कडू यांच्याशी जेव्हा बैठक झाली होती तेव्हा याविषयीचा जो आहे तर तो प्रस्ताव स्वीकारला गेला होता. तर अशी माहिती जी आहे तर ती आपल्याला प्राप्त झालेली आहे. ठीक आहे, त्यानंतर अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. आपण ज्याप्रमाणे सांगितलेलं होतं की 6 जूनपासून पैसे वाटपाला सुरुवात होणार आहे, तर आता त्यामध्ये कुठेतरी बदल जो आहे तर तो सरकारकडून करण्यात आलेला आहे आणि आता तुम्हाला काही वेळातच जे आहे तर ते हे बदल पाहायला मिळणार आहे. आता बघा, काही प्रमाणात, थोड्या अधिक प्रमाणात आपण सांगितलेल्या तालुक्यांना आता थोडाफार लाभ मिळालेला आहे. कालपर्यंत आपण ज्या तालुक्यांची नावे सांगितलेली आहे तर त्याच तालुक्यांना आता थोडाफार लाभ मिळालेला आहे, परंतु उर्वरित पैसे बऱ्याच लोकांना, जवळजवळ 95% लोकांचे जे पैसे आहेत उर्वरित, तर ते उद्यापासून म्हणजेच 7 जूनपासून पैसे जमा होण्याची शक्यता जी आहे तर ती वर्तवण्यात येत आहे. ठीक आहे, 7 जूनपासून तुमचे पैसे आता जमा होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यानंतर बघा, कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पैसे कधी येणार आहे, कोणत्या तालुक्यांमध्ये कधी येणार आहे याविषयीची माहिती आपण या चॅनलच्या माध्यमातून वारंवार देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राइब करून ठेवा, जेणेकरून येणारे सर्व महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. तर बघा, अत्यंत महत्त्वाची ही माहिती आहे. कर्जमाफी, दिव्यांगांची कर्जमाफी जर आहे तर ती देखील आता करण्यात आलेली आहे, घोषित झालेली आहे. जे दिव्यांग व्यक्ती आहेत तर त्यांची आता कर्जमाफी देखील सरकारकडून घोषित करण्यात आलेली आहे. तसेच जे आहे तर ते दिव्यांगांच्या आणखी ज्या महत्त्वपूर्ण 18 मागण्या होत्या तर त्या देखील आता सरकारकडून पूर्ण करण्यात आलेल्या आहेत. तर ज्या 18 मागण्या होत्या, माजी राज्यमंत्री बच्चूभाऊ कडू यांनी ज्या मागण्या दिलेल्या होत्या तर त्या मागण्या आता सरकारकडून पूर्ण करण्यात आलेल्या आहे. अत्यंत महत्त्वाची ही देखील माहिती आहे. तसेच जे आहे तर ते राज्यातील सर्वात मोठी आंदोलन होणार आहे. आता राज्यामध्ये जे आहे तर ते 8 तारखेपासून सर्वात मोठे आंदोलन माजी राज्यमंत्री बच्चूभाऊ कडू यांच्याद्वारे केले जाणार आहे. ठीक आहे, सर्वात मोठे आंदोलन जे आहे तर ते राज्यामध्ये आता होणार आहे. तुम्हाला जर 6,000 रुपये पेन्शन वाढ हवी असेल तर त्यांना देखील तुम्ही सपोर्ट करा, त्यांच्या आंदोलनाला निश्चित जा, तसेच त्यांना सपोर्ट करा. बच्चूभाऊ कडू हे एकमेव असे नेते आहेत जे महाराष्ट्रातील तळागाळातील लोकांचे प्रश्न तुमच्यापुढे मांडण्याचे प्रयत्न करीत आहे. तर बघा, आजचा मुख्य उद्देश हा होता की तुम्हाला मिळणारे 6,000 रुपये तसेच तुम्हाला मिळणारे जूनचे पैसे 6 जूनला मिळणार होते, परंतु ते आता पुढे ढकलण्यात आले आहे. कारण सरकारचा जो निधी आहे तर तो कुठेतरी दुसरीकडे वळवण्यात आला आहे, अशी माहिती सोशल मीडियावरती तसेच काही न्यूज चॅनलवरती आपल्याला पाहायला मिळाली आहे. त्यामुळे आता तो निधी जो आहे तर तो लाडक्या बहिणींना देऊन त्यांना खुश करण्यात आलेलं आहे. परंतु जे दिव्यांग आहेत, निराधार आहेत, ज्यांना कुणाचाही आधार नाही अशा लोकांना ते पैसे सरकारला देऊ का वाटले नाही याचे उत्तर आता सरकारला द्यावे लागणार आहे. तर हे जे सर्व पैसे आहेत तर ते दिव्यांग तसेच इतर लोकांना लवकरात लवकर वितरित करण्यात यावे याविषयी बच्चूभाऊ कडू यांनी देखील आपली प्रतिक्रिया जी आहे तर ती दिलेली आहे. बच्चूभाऊंच्या मते दिव्यांगांचे 1500 रुपयामध्ये काहीही होत नाही, त्यामुळे त्यांना 6000 रुपये पेन्शन वाढ झालीच पाहिजे असे माजी राज्यमंत्री बच्चूभाऊ कडू यांचे म्हणणे आहे. जर आपण त्यांच्या मताशी सहमत असाल तर निश्चितच व्हिडिओला लाईक करा, तसेच कमेंटमध्ये जय प्रहार अशी कमेंट निश्चित करा. बच्चूभाऊ कडू आपल्या अनेक मागण्या पूर्ण करण्यासाठी लढा देत आहेत, तसेच जे आहेत तर ते अत्यंत योग्य पद्धतीने किंवा वेगळ्या पद्धतीने आंदोलन करणार आहे. अन्नत्याग आंदोलन देखील आता होणार आहे आणि हे आंदोलन जे आहे तर ते अमरावती विभागामध्ये गुरुकुंज मोझरी या तुकडोजी महाराजांच्या प्रसिद्ध ठिकाणी आता हे आंदोलन होणार आहे. तर आजची महत्त्वाची माहिती ही होती की तुम्हाला मिळणारे 6000 रुपये पेन्शन हे आता कधीपासून होणार आहे याविषयी अद्याप काही निश्चिती नाही, परंतु तुम्हाला मिळणारे 1500 रुपये 6 तारखेपासून जे मिळणार होते तर त्यामध्ये आता मोठे बदल करण्यात येऊन ते तारीख पुढे ढकलण्यात आलेली आहे. तर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल तर हा व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका. आता देवेंद्रजी फडणवीस यांनी 6000 रुपयाविषयी हिरवा कंदील जो आहे तर तो दाखवल्या जाईल अशी माहिती सूत्रांकडून मिळत आहे. म्हणजेच देवेंद्रजी फडणवीस हे 6 महिन्यानंतर यावर विचार करणार आहे. त्यांनी आपल्याला 6 महिन्याचा कालावधी जो आहे तर तो दिलेला आहे, कारण कुठलीही गोष्ट करत असताना त्यामध्ये मॅनेजमेंट करणे अत्यंत गरजेचे आहे. त्यामुळे त्यांनी आपल्याकडे 6 महिन्याची वेळ 6000 रुपये पेन्शन करण्याकरिता मागली गेली आहे. म्हणजेच आपल्याकडे त्यांनी सांगितलेलं आहे की 6 महिन्याची वेळ तुम्ही आम्हाला द्या. तर बघा, सर्वात मोठी बातमी समोर येते आहे की आज मिळणारे जे पेन्शन आहे तर ते आता पुढे ढकलण्यात आले आहे. अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. आता तुम्ही मला लगेचच कमेंट करून विचारणार की सर, तुम्ही सांगत होता 6 तारखेपर्यंत, परंतु आता सरकारकडे पैसे थोडेफार कमी असल्यामुळे हे नियोजन जे आहे तर ते करण्यात आलेलं आहे. तर अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. जर संजय गांधी निराधार योजना किंवा श्रावण बाळ निराधार योजना याविषयी काही प्रश्न किंवा शंका असतील तर तुम्ही निश्चितच कमेंट करा आणि त्या सर्व प्रश्नांची उत्तरे आमच्याद्वारे तुम्हाला दिली जातील. जर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राइब करा. चला तर भेटूया पुढील माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.